त्यांना संपूर्ण हे त्यांना भेट म्हणून देण्यात आली आणि अशा प्रकारे अनेक तलवारी एकच नव्हत्या त्या काळामध्ये अनेक तलवारी होत्या त्याचप्रकारे हे सुद्धा वागणक हे त्याचंच प्रतीक आहे म्हणजे हे ओरिजिनल म्हणजे जे अनेक असतात त्यापैकीच आहे आणि त्याचे नोंद इतिहासात आहे प्रत्येक वेळेस असं करून वादविवाद निर्माण करून कारण असताना मतभेद निर्माण करण्याचं काम जर आणि ते सुद्धा स्वतःच्या व्यक्तिकेंद्रित जे लोक करत असतात स्वतःच्या महत्वाकांक्षा ह्या म्हणजे व्यक्ती केंद्रित म्हणजे स्वतः मी मी आणि मीच यांच्या पलीकडे ज्यांना काय दिसत नाही आज या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं वाटतं की महायुतेच्या माध्यमातनं अनेक ह्या संपूर्ण महाराजांच्या संदर्भात साडेतीनशे वर्षाच्या वर्षात पदार्पण करत असताना अनेक संपूर्ण कार्यक्रम वेगवेगळे वे, वे, कार्यक्रम राबवले जातात आणि खऱ्या अर्थाने या संपूर्ण या सरकारला सरकारचं मी <coughs> मनापासून अभिनंदन करतो आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने आणि संपूर्ण तमाम सातारकर आणि शाहू नगरीतल्या लोकांच्या पेक्षा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की आज आपण एवढं चांगलं हा कार्यक्रम आणि वाघ आपण या ठिकाणी आणले ह्या ठिकाणी आणल्यानंतर केवळ त्या वाघ नकांकडं म्हणून म्हणून बघू नका ह्या वाघनकांनी त्यांनी स्वतःचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस स्वतःचा जीव धोक्यात घातला त्यांनी जीवाची पर्वा न करता कारण की औरंगजेबच्या समोर तर सॉरी त्यांच्यासमोर यांचं फारसं काय म्हणजे त्यांची उंची पण तेवढी नव्हती पण त्यावेळेस त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून संपूर्ण फक्त एकच त्यांच्या समोर एक विचार होता की लोकांचं भलं व्हावं माझं मी माझा जीव गेला तरी चालेल आणि त्यामुळे अशा एका व्यक्तीच्या बाबतीत जेव्हा वाघ न काही ते आणले जातात त्याचं पूजन ऐवजी वादविवाद कृपया करून कोणी निर्माण करून नाही आवर्जून या ठिकाणी मला या संबंधित लोकांना सांगावं असं वाटतं आणि आज या ठिकाणी आज हे संपूर्ण मान्यवर या ठिकाणी आल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा आणि त्यांचे मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर मी सातारा जिल्ह्यात